ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त सहा ऑगस्टच्या भागामध्ये प्रियाने जो व्हिडिओ करून ठेवलेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये तिने सगळं रेकॉर्डिंग करून ठेवलेलं आहे की मी तन्वी नाही आहे, मला तन्वी म्हणून इथे प्लॅन्ट करण्यात आलंय, कशा पद्धतीने महिपतने हे सगळं केलंय, तो व्हिडिओ समोर येण्याची वेळ झालेली आहे. हो, आणि त्याचबरोबर सायलीचा सुभेदारांच्या घरावरचा असलेला हक्क पूर्णाजीने मान्य करत तिच्या हातामध्ये चाव्यांचा जुडगा सोपवलाय. नक्की काय झालंय, कसं झालंय पाहूया. सहा ऑगस्टच्या भागामध्ये इकडे आता पूजेची सगळी सागरसंगीत तयारी चालू असते. ज्या वेळेला पूजेची तयारी चालू असते त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, काय ग, सगळी प्रसादाची वगैरे तयारी झाली का? त्यावरती विमल म्हणते, हो, सायलीताईने सकाळीच उठून प्रसाद वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे. त्यावरती कल्पना म्हणते, विमल फळं आणली का? यावरती सायली सांगते, हो आई, यांना मी पाठवलंय, ते आत्ता फळं घेऊन येतीलच. असा तोंडातला शब्द तोंडात राहीपर्यंत तिकडून आता इकडे लगेचच येतो तो म्हणजे अर्जुन. आणि अर्जुन सगळी फळं घेऊन येतो. बायको, ही बघ फळं आणि जी काही सगळी सामान सांगितलं होतंस ते सगळं सामान आणलंय, अजून काही हवं असेल तर सांग. तितक्यात अस्मिता येते, हो हो मला हवंय, मला डार्क चॉकलेट, बाकरवडी. यावरती अर्जुन म्हणतो, अस्मिताई थांब थांब, अगं हे काही मी आता विचारतोय खाण्याचं नाही, पूजेच्या संदर्भात काय हवं असेल तर सांगायचंय. तुझी झाली खाण्याची यादी सुरू, सारखं आपलं तुझं चालू. यावरती अस्मिता चिडते, ए अर्जुन तू नको हा मला चिडवू. दोघांची भांडणं चालू असतात आणि त्याच वेळेला दोघांची भांडणं चालू असताना मग आता कल्पना म्हणते, ए तुमची दोघांची भांडणं बाजूला ठेवा आणि काही झालं तरी सुद्धा आता भांडायचं नाहीये, शांत बसा बरं. असं म्हणत आता इकडे कल्पना दोघांनाही शांत करते आणि त्यानंतर मग आता इकडे अश्विन येतो. अश्विन हे सगळं पाहत असतो. अश्विनला हे अजिबात पटत नसतं. त्याला डोक्यामध्ये फक्त आणि फक्त आपली तन्वी जेलमध्ये आहे आणि तरीसुद्धा ही लोक आता इकडे सेलिब्रेशन करतायत हे डोक्यामध्ये बसलेलं असतं आणि त्यामुळे त्यामुळे अश्विन तडक घराबाहेर निघून जातो. त्यावरती पूर्णाजी म्हणते, काय माझ्या घराला कुणाची नजर लागले, या अश्विनला काहीच कळत नाहीये. म्हणजे आपण त्याला इतकं समजावून सांगतोय की तन्वी कशी चुकीची आहे, पण त्याच्या मनामध्ये त्याने समज करूनच घेतलेला आहे. काही झालं तरी सुद्धा आता इकडे तन्वी बरोबर आणि आपण चूक असं तो वागतोय. त्यावरती आता सगळ्यांनाच खूप चिंता वाटते. तोपर्यंत आपल्याला जेलचा सीन दाखवला जातो. जेलमध्ये प्रिया आता छानपैकी एक दो एका सेलमध्ये एक बाकडं असतं आणि दोघी जणी एका सेलमध्ये असतात. ज्या वेळेला दोघी जणी एका सेलमध्ये असतात त्याच वेळेला आता इकडे प्रिया बाकड्यावरती झोपलेली असते. मग इकडे लगेचच साक्षी येते, ए चल उठ, मला झोपायचंय, तू तिकडे खाली झोप जा. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, का तू झोप जा ना तिकडे फरशीवरती, मी कशाला झोपू तिकडे. असं म्हटल्यावर ती मग ती म्हणते, काय ग दोन दिवस जेलमध्ये माझ्यासोबत राहिलीस तर काय लगेच तुला या सगळ्यामध्ये स्वतःची अवकात विसरायला झाली की काय? यावरती मग लगेचच आता सांगायला लागते, प्रिया, अवकात अवकात माझी तू काढू नकोस, माझी अवकात मला माहिती आहे आणि तसंही बरोबरच आहे, तुझी अवकातच नाही आहे माझ्या बरोबरीने इथे राहायचे, चल चल तिकडे खाली बस चल असं म्हणत प्रिया पण काय कमी नसते, प्रिया सुद्धा तेवढीच माजोरडी असते आणि प्रिया आता तिकडे तिला चल चल खाली जे खाली बसायचं, मी इकडे वरती बसणार आहे असं म्हणते आणि त्यानंतर दोघींची भांडणं सुरू होतात. साक्षी तिला आता हाताला धरून खाली खेचण्याचा प्रयत्न करत असते. ज्या वेळेला साक्षी खेचत असते आणि त्याच वेळेला प्रिया आता तिला सांगत असते, अण्णा अण्णा वाचवा, अण्णा मला वाचवा, अण्णा मला वाचवा असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता साक्षीची ॲक्टिंग करायला लागते. आणि त्याच वेळेला इकडे आता दोघींची चांगलीच भांडणं झुमतात. दोघीजणी एकमेकींच्या सोबत आता भांडायला लागतात आणि त्यावरती प्रिया आता सांगायला लागते, साक्षी तुला अशी तशी सोडणार नाही आम्ही. आणि ती त्यानंतर साक्षीला जोरदार ढकलून देते आणि ढकलून तिला खाली पाडते. साक्षी ज्या वेळेला खाली पडते ती रागारागात प्रियाकडे पाहायला लागते. प्रिया या सगळ्यामध्ये आता इकडे साक्षीकडे रागारागाने पाहत असते. दोघी जणी कुत्र्या मांजरीसारख्या भांडत असतात. बरं, हे सगळं होत असताना पूर्णाजी सांगायला लागते, मला खरंच कळत नाहीये की अश्विन हा असा का वागतोय, या अश्विनला समजवायचं तरी कसं आणि अश्विनला मनवायचं तरी कसं, काय करायचं आहे, त्याला का कळत नाहीये की ती तन्वी किती चुकीची होती आणि तिच्या चुकीची शिक्षा आता तो स्वतःला देतोय. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ पूर्णाजी, तो आपला होता आणि कायमच तो आपलाच राहणार आहे आणि त्यामुळे तू चिंता करू नकोस, काहीही झालं तरी अश्विनला समजवण्याची जबाबदारी माझी, तो थोड्याच दिवसामध्ये समजेल आणि तू नको बरं चिंता करू असं म्हणत अर्जुन आता पूर्णाजीला समजवत असतो आणि तिला मनवत असतो. तोपर्यंत गुरुजी येतात आणि पूजेची तयारी सगळी करतात आणि पूजेला कोण बसणार आहे असं विचारतात. ज्या वेळेला गुरुजी आता पूजेला कोण बसणार असं विचारल्यावरती ताबडतोब लगेचच इकडे आता प्रताप सांगायला लागतो, मला काय वाटतं माहितीये का, तुमची कोणाची काही हरकत नसेल तर आपण या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली यांच्या हातून पूजा करून घेऊया का? यावरती पूर्णाजी म्हणते, हरकत का असेल, या घराची निगेटिव्हिटी जिने बाहेर काढली तिच्या हातून पॉझिटिव्ह पूजा करायला नक्कीच चांगलं आहे असं म्हणत पूर्णाजी या सगळ्यामध्ये आता सायली आणि अर्जुन या दोघांच्या हातून पूजन करण्यासाठी तयार असते. इकडे तोपर्यंत प्रिया आता जेलमध्ये असताना साक्षी तिकडे येते. साक्षी लगेचच येते आणि फाटकन प्रियाचं थोबाड फोडते आणि त्यानंतर ती आता मोठ्या दिमाखात प्रियाकडे पाहायला लागते. माझ्याशी पंगा घेशील तर पुन्हा तुला खूप महागात पडेल अशा अर्थाचं ती बोलत असताना मग मात्र आता प्रिया काय कमी आहे, प्रिया उठते, प्रिया उठते, साक्षीकडे पाहते, तोच हात उचलते आणि फाटकन साक्षीचं थोबाड फोडते.
हे बघे, तुला काय वाटलं की तू हे असं काहीतरी अरेरावी माझ्यासोबत करशील आणि मी गप्पपणे ऐकून घेईन? बिलकुल नाहीये. मी पण नावाची प्रिया आहे. तुला माहिती आहे ना, जेलमध्ये यायच्या आधीचीच गोष्ट आहे. खूप मी एक व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये आता तुमचा सगळ्यांचा कच्चा चिठ्ठा मी लिहून ठेवलाय. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही सगळ्यांनी कशा पद्धतीने मला इकडे आणलंय हे सगळं करून ठेवलेलं आहे. माहिती आहे ना, मी खोटी तन्वी आहे. खोट्या तन्वीला कसं तुम्ही आत आणलं आणि त्यानंतर रविराज किल्लेदार यांच्या घरात कसं पेरलं, काय तुम्हाला हे होतं, हे सगळं सगळं मी रेकॉर्ड करून आले. आणि इतकंच नाही, या खुनाच्या केसमध्ये तू आतमध्ये आली असशील ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता अनेक तुमचे कच्चे चिठ्ठे त्या सगळ्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केलेत, हे विसरलं असलीस ना तर बघ. यावरती साक्षी सांगायला लागते, तन्वी, प्रिया तुझं हे अति झालंय हा प्रिया, तुला आता असा धडा शिकवेन ना की या सगळ्यामध्ये तुला आता खूप मोठा धक्का बसेल. असं म्हणत ती आता प्रियाला चांगलीच धमकी देते. ज्या वेळेला ती प्रियाला धमकी देते आणि त्याच वेळेला तोपर्यंत हे सगळं असं म्हणत दोघीजणी कुत्र्या मांजरीसारख्या भांडत असतात. पण या सगळ्यामध्ये प्रियाच्या मोबाईलमध्ये असलेला तो व्हिडिओ अजूनही तसाच असतो आणि प्रियाचा मोबाईल तो मात्र आता किल्लेदारांच्या घरी जमा झालेला असतो आणि त्यामुळे एक नवीन अध्याय आता सुरू होणार. प्रिया सांगत असते, तुम्हाला काय वाटलं, तुम्हीच फक्त कारस्थानं केलेत का? मी पण माझ्या बाजूने सगळे साक्षी पुरावे जमा करून ठेवलेले आहेत. कधी कुठे कसं कुणाला मारायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे. असं म्हणत प्रिया आता साक्षीला उलटी धमकी देते. ज्या वेळेला ती साक्षीला धमकी देते, साक्षी पण तिच्याशी काही गप्प बसत नाही. दोघींची भांडणं चालूच असतात. तोपर्यंत महिपतने त्याच्या माणसांना आणलेलं असतं. त्याच्या माणसांना म्हणतो की हे बघा, आत्ता मी जे काही काम देतोय या कामामध्ये जर का काही कुचराई झाली तर मात्र गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे महिपत सांगायला लागतो, हे बघा, जे काम सांगतोय ते काम करा. या वेळेला जर का कामामध्ये काही दिरंगाई झाली किंवा काही प्रॉब्लेम झाला तर ना तर तुमचीच अर्थी उचलली जाईल, ही गोष्ट विसरू नका. मला आता प्रत्येक काम परफेक्टली झालेलं पाहिजे असं. मग आता इकडे तो माणसांना आपल्या काम सांगतो अर्जुनच्या घरी धमकीची चिठ्ठी पोचवायला. पण या कामामध्ये काहीही चूक व्हायला नको आहे इतकं मात्र तो सारखं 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 ठणकावून सांगतो, कारण त्यांनी प्रत्येक चुकीची शिक्षा आता आपली मुलगी जेलमध्ये जाऊन भोगलेली असते आणि त्याचमुळे त्याचमुळे आता इकडे त्यांनी हा निर्णय घेतलेला असतो. एक एक करत तो आता सगळ्यांचा बदला घ्यायला टपलेला असतो आणि त्याचं पुढचं टार्गेट असतं ते म्हणजे अर्जुन. अर्जुनला मारणं इतकं सोपं नाहीये किंवा त्याच्यावरती हात घालणं हे सुद्धा इतकं सोपं नाहीये. हे जरी माहिती असलं तरी सुद्धा तरी सुद्धा अर्जुनला त्रास द्यायचा हे मात्र त्याच्या हातात असतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता सागर संगीत घरी पूजन चालू असतं. छानपैकी आता इकडे शिवलिंगाचं पूजन चालू असतं आणि हे सगळं चालू असताना मग मात्र आता अर्जुन आणि सायली दोघं जण पूजेला बसलेले असतात. छानपैकी पूजन चालू असतं, सगळे घरचे एन्जॉय करत असतात आणि सगळेजण मनोभावे आरती पूजा हे करत असताना अचानकपणे ती माणसं बाहेर येतात. बाहेर येऊन एका दगडामध्ये एक दगड कागदात गुंडाळतात, त्याच्यावरती धमकी वजा मेसेज लिहितात आणि पूजा संपन्न झाल्यावरती तो कागद अचानकपणे आता इकडे मग खिडकीतून फेकून देतात. खिडकीतून कागद फेकून ते लोक तिकडून पळून जातात. ज्या वेळेला तिकडून पळून जातात त्याच वेळेला आता इकडे सायली पाहायला लागते, उठते, तो कागद उचलते, कागद उचलून तो आता ती वाचायला लागते. त्यावरती प्रताप म्हणतो, कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे, असा आता प्रताप म्हणायला लागतो. ज्या वेळेला प्रताप हे सगळं म्हणत असतो आणि तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, प्रताप किती मोठा आवाज आला, कुणीतरी नक्कीच बाहेर आलेला आहे, बघायला पाहिजे. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी थांबा इथे, मी बघतो काय ते. तोपर्यंत सायली आता ती चिठ्ठी घेऊन येते आणि आता लगेचच अर्जुन आता वेळ तुझा जीव घेण्याची हा मेसेज वाचते आणि सायलीला जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, तुम्ही कोणीही काळजी करू नका, मी बघतो बाहेर जाऊन. असं म्हटल्यावर ती आता इकडे सायली सांगायला लागते, अजिबात नाही, तुम्ही कुठेही जायचं नाहीये, तुम्ही इथेच थांबायचं आहे. बाहेर ती माणसं आलेली असतील आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका. अर्जुन म्हणतो, मला काहीही होणार नाहीये, तुम्ही सगळ्यांनी इकडे थांबा, मी जाऊन आलो, असं अर्जुन म्हणायला लागतो. अर्जुन हे सगळं म्हटल्यावरती मग मात्र सायली सांगते, अजिबात नाही. त्यावरती प्रताप म्हणतो, हो अर्जुन, सायली बरोबर बोलते आहे, अजूनही ती माणसं समोर असतील, ती माणसं बाहेर असतील आणि त्यांच्यावरती उगाचच तू आता हल्ला वगैरे त्यांनी तुझ्यावरती केला तर आपल्याला खूप कठीण जाईल, तू बिलकुल जाऊ नकोस. अर्जुन ऐकायला तयार नसतो, मला काही होणार नाहीये, ती लोक माझं काही वाकडं करू शकणार नाहीत असं म्हणायला लागतो. पण त्यावरती पूर्णाजी म्हणते, थांब अर्जुन, तू प्रतापला घेऊन जा. हो नाही करता करता प्रताप आणि अर्जुन हे दोघं जण बाहेर येऊन नक्की कोण आहे, काय आहे, कुणी दगड मारलाय हे पाहण्याचा प्रयत्न करायला लागतात. आणि त्याच वेळेला इकडे आता घरामध्ये सगळे घाबराघुबरी झालेली असते. कुणी हे सगळं केलंय, अर्जुनला धमकी देण्या इतपत कुणी हे सगळं केलंय हे काही कळत नसतं, पण हे महिपत शिकरेचं काम आहे हा सगळ्यांना अंदाज आलेला असतो. त्यानंतर मग आता प्रताप आणि अर्जुन बाहेर येतात. ज्या वेळेला प्रताप आणि अर्जुन हे दोघं जण बाहेर येतात त्याच वेळेला मग आता प्रताप म्हणायला लागतो, काय रे अर्जुन, कोण असतील ही माणसं, आणि बघ ना आपण याच्या आतच ती पळून गेली होती. यावरती अर्जुन म्हणतो, कोण असणार आहे, महिपत शिकरे बिथरलाय, साक्षीला जेल झाले ना आणि त्यामुळे त्याला वाटेल ते तो करतोय, तू काही टेन्शन घेऊ नकोस डॅडा, असं तो म्हणायला लागतो. मी ताबडतोब पोलिसांना फोन केलेला आहे आणि पोलिसांना फोन करून लगेचच कंप्लेंट नोंदवायची आहे, असं म्हणत अर्जुनने आता इकडे पोलिसांना ऑलरेडी कॉल केलेला असतो आणि पोलीस लगेच येतात. पोलीस आल्यावरती ते म्हणतात, काय झालंय अर्जुन सुभेदार?
यावरती अर्जुन घडलेली घटना सांगतो की आमच्या घरी पूजन चालू होतं आणि त्याच वेळेला बाहेरून एक जोरदार दगड आला, त्याच्यामध्ये एक कागद गुंडाळलेला होता आणि त्या कागदावरती असं लिहिलेलं होतं की आता वेळ आहे तुझा जीव घेण्याची. यावरती मग आता इकडे पोलीस म्हणतात, ठीक आहे अर्जुन सुभेदार, आम्ही तुमची कंप्लेंट नोंदवून घेतोय, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, याच्यावरती आम्ही बरोबर ॲक्शन घेऊ, असं म्हणत पोलीस कंप्लेंट नोंदवलेली असते. अर्जुन आणि प्रताप यांनी पोलिसांकडे कंप्लेंट नोंदवून मग आता दोघं घरात येतात. इकडे सायलीला खूपच दुःख झालेलं असतं की नक्की आता काय होतंय. इकडे अर्जुन म्हणतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, त्या महिपत शिकरेला बरोबर अद्दल कशी घडवायची मला माहिती आहे. यावरती मग आता प्रताप म्हणतो, हे बघ अर्जुन, तू जरा जपून राहा. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, काय चाललंय ना मला खरंच कळतच नाहीये, कुणाची दृष्ट लागले माझ्या घराला, असं म्हणत पूर्णाजी रडत असते. अर्जुन तिला समजावतो. त्यानंतर पूर्णाजी म्हणते, विमल तू सगळ्यांना प्रसाद दे बरं. पूजा संपन्न झालेली असते. विमल सगळ्यांना प्रसाद देते, गुरुजींची दक्षिणा दिली जाते आणि दक्षिणा देऊन आता गुरुजी या सगळ्यामध्ये नंतर आता तिकडून निघतात. तोपर्यंत मग आता सागराचं पूजन झालेलं असतं आणि त्यावरती पूर्णाजी म्हणते, काय हे सगळं घडतंय, म्हणजे आता हा अश्विन इकडे नाहीये, अश्विन या सगळ्यामध्ये इथे नाहीये आणि मला अश्विनची खूप काळजी वाटती आहे. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता अश्विन इकडे असायला पाहिजे होता. त्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते सायली, पूर्णाजी तुम्ही काळजी करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. म्हणजे काहीही झालं ना तरी अश्विन भाऊजींना आपण आता समजवायचं आहे, तुम्ही चिंता करू नका. ज्याप्रमाणे प्रियाची निगेटिव्हिटी या घरातून निघून गेली ना, आपल्या घरामध्ये आता कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी राहणार नाहीये. आणि खरं सांगायचं तर ना, ही म्हणजे प्रिया, या प्रियाबद्दल मला सगळं माहिती होतं आणि तरीसुद्धा ती फक्त या घरामध्ये नाटक करून राहत होती, या घरातील लोकांना भुलवत होती. ती खोटं खोटं वागून आता मी कशी चांगली आहे, मी किती गुणी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न जरी तिने केलेला असला ना तरी तिचे अवगुण हे तिने वेळोवेळी दाखवलेलेच होते, फक्त ते आपल्या लक्षात नाही आले किंवा तुमच्या ते लक्षात नाही आले. तिने प्रत्येक वेळेला जे काही तमाशे केले, मग आता पूर्णाजीच्या डोळ्यासमोर सगळा तमाशे येतात. ज्या पद्धतीने प्रियाने आता इकडे सांगितलेलं असतं प्रॉपर्टीसाठीचे वाद किंवा प्रियाने ज्या काही घटना केलेल्या असतात ते सगळं पूर्णाजीच्या समोर येतं आणि पूर्णाजी विचार करायला लागते, बरोबर बोलते सायली, प्रियाने प्रत्येक वेळेला आता इकडे भांडणं लावण्याचे काम केलं, प्रत्येक वेळेला घरामध्ये वादविवाद करण्याचं काम केलं, घरामध्ये फूट पाडण्याचं सुद्धा आता काम प्रियानेच केलेलं होतं आणि तरीसुद्धा तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता तिला पाठीशी घालत गेलो. पूर्णाजी म्हणते, बरोबर आहे सायली बोलतेस ते, तिने प्रत्येक वेळेला तिच्या आता या गोष्टीची चुणूक आम्हाला दाखवली होती. प्रताप म्हणतो, खरंच आहे, खरंच आहे, ती प्रत्येक वेळेला हे वागत होती, पण आपण आपण प्रत्येक वेळेला तिच्यावरती दुर्लक्ष करत आलो आणि प्रतिमाची मुलगी, त्यामुळे तिची इमेज आपल्या डोक्यामध्ये इतकी चांगली आपणच करून ठेवली ना की प्रतिमाची मुलगी असं काही करू शकत नाहीये, हे आपल्या डोक्यामध्ये जरा जास्तच चांगल्या पद्धतीने होतं आणि म्हणूनच आपण या सगळ्याला भुललो. आपण या सगळ्यामध्ये अशा प्रकारचे जे काही तिला फसलो ना ते म्हणून घडलं. पण सायलीने आणि अर्जुनने वेळीच आपले डोळे उघडलेले आहेत. यावरती सायली सांगायला लागते, बाबा आणि पूर्णाजी, आता हा विषय सारखा सारखा आपण काढण्यात काही अर्थ नाहीये. मुळातच जे काही झालंय ना त्या गोष्टी आता आपण सोडून देऊया. आपण जे काही बोलतोय ना त्याचा परिणाम आपल्या आता आपल्या ना अस्मिताताईच्या बाळसुद्धा ऐकतंय ना, मग अस्मिताताईच्या बाळावरती हा सगळा परिणाम होईल. आणि त्यावरती अस्मिता म्हणते, तर तर माझं बाळ सगळं ऐकतंय आणि माझं बाळ माझ्यासारखंच होणार आहे, माझ्यासारखंच गुणी आणि माझ्यासारखंच होणार आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो हो, तुझ्यासारखंच तुझं बाळ होणार, शॉपिंग करणारं मुडी. आणि हे सगळं बोलत असताना मग मात्र आता इकडे ती म्हणते, झालं, तू मला या सगळ्यामध्ये पुन्हा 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 त्रास द्यायला लागलास. बरं झालं तो अश्विन नाहीये, नाहीतर त्या अश्विनने अजून मला त्रास दिला असता. असं म्हणत असताना मग आता पूर्णाजी म्हणायला लागते, अश्विन तर आपल्यापासून लांबच चालायला लागलेला आहे, त्याला आपलं काही ऐकायचंच नाहीये, आपण जे काही बोलतोय त्याला कळतच नाहीये. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते, सायली तुम्ही काळजी करू नका, अश्विन भाऊजींना सुद्धा आता एक दिवस सत्य कळेल. अर्जुन म्हणतो, हो तू चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा आपण अश्विनला हे सत्य समजवून सांगायचं आहे, अश्विनला सगळं पटवून द्यायचं आहे, अश्विनला सगळं समजेल. ज्या पद्धतीने तुम्हाला सगळं समजलं ना त्या पद्धतीने अश्विनला पण समजेल. असं म्हणत अर्जुन आपल्या मतावरती ठाम असतो. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये अश्विनला सत्य समजणार म्हणजे समजणार असं तो म्हणत असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे पूर्णाजीला सायली समजवत असते, या घरातली निगेटिव्हिटी गेलेली आहे, आता चिंता करू नका. त्यावरती कल्पना म्हणते, सगळ्यात चूक माझीच आहे, मला हे नेहमी सांगत होते की तन्वी या घरासाठी योग्य नाहीये, पण मी मी आंधळ्या प्रेमाची पट्टी आता बांधलेली असते आणि या सगळ्यामध्ये आता मी माझ्यामुळेच हे सगळं घडलं, मी तिला या म्हणजे या घरामध्ये इतकं डोक्यावरती चढवून ठेवलं होतं. यावरती आता पूर्णाजी खूप मोठा निर्णय घेते. पूर्णाजी सांगायला लागते, मी तुला ओळखायला चुकले सायली, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा प्रत्येक वेळेला मी तुझ्यावरती संशय घेतला, तुला या सगळ्यामध्ये आता या सु घराच्या सुनेचा दर्जा नाही दिला, पण आज मला चुकी कळलेली आहे. या घरामध्ये फक्त क कल्पनाच नाही चुकली तर मी पण चुकले सायली, आणि मला माझी चूक सुधारायची आहे. काहीही झालं तरीसुद्धा आता माझी चूक मी सुधारणार. आणि असं म्हणत पूर्णाजीने या घराच्या चाव्या सायलीच्या हातामध्ये सोपवत या घराची सगळी जबाबदारी सायलीकडे सोपवलेली असते. आता मात्र सायली पूर्णाजीच्या पाया पडते, तिला मिठी मारते आणि आता घराच्या किल्ल्या आपल्या हातात घेते. तोपर्यंत आता धमकी मिळाल्यापासून सायली अर्जुनला कुठेही बाहेर जाऊ देत नसते, त्याच्यावरती वॉच ठेवून असते. आणि कुठे चाललात तुम्ही? अर्जुन म्हणतो केस आहे, पण सायली ऐकत नाही, त्याचा हात पकडते आणि तुम्ही कुठेही जाणार नाही असं त्याला म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता महिपतने त्या माणसाला, म्हणजे ज्या माणसाने कोर्टामध्ये जो पैसे कॅशियरकडे जाताना पकडला गेलेला असतो, त्या कॅशियरला पकडत सगळ्यांना सगळ्यांचा बदला घेणं चालू असतं.